Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊवाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. चित्ररत्नांची खाण रे एकाएकी जाण रे. चित्ररत्नांची खाण रे एकाएकी जाण रे. प्राणांतर प्राण माझा स्वामी तुझी आण रे. प्राणांतर प्राण माझा स्वामी तुझी आण रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 420 कुडाचा बुवा फुगडी खेळाया आला. 420 कुडाचा बुवा फुगडी खेळाया आला. जोराचा फटका डावेन दिला या फेराला. मी अनिता येंडे हाय, माझा नाद करायचा नाही. मी अनिता येंडे हाय, माझा नाद करायचा नाही. माझ्या फुगडीची बघा हो छान, कशी मोडेन तुमची हो मान. माझ्या फुगडीची बघा हो छान, कशी मोडेन तुमची हो मान. 420 कुडाचा बुवा फुगडी खेळाया आला. 420 कुडाचा बुवा फुगडी राया आला, जोरात फटका जावेन दिला या फेराला. मी अनिता येते हाय, माझा नाद करायचा नाही. मी अनिता येते हाय, माझा नाद करायचा नाही. जिंकुल. चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना. गोड थोडे कोणाला बाई कोणाला, गोड थोडे नंदेला बाई नंदेला. कानी बुगड्या कोणाला बाई कोणाला, कानी बुगड्या जावईला बाई जावईला. चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना. कानी बुगड्या कोणाला बाई कोणाला, कानी बुगड्या जावईला हो जावईला. कंबरपट्टा कोणाला बाई कोणाला, कंबरपट्टा मुलगीला बाई मुलगीला. चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना. चंद्रहार कोणाला बाई कोणाला, चंद्रहार सासूबाईला हो सासूबाईला. चुनुक चुनुक चुन चुन्ना, चुनुक चुनुक चुन चुन्ना. अठूश पानबाई अठूश, गोरधोडे घालू आम्ही नठूश. अठूश पानबाई अठूश, पैजण घालून आम्ही नठूश. अठूश पानबाई अठूश, गोरधोडे घालू आम्ही नठूश. अठूश पठूश अठूश पठूश अठूश पठूश अठूश पठूश.
ओके, धन्यवाद. यानंतर टोमणे फेरी. टोमणे फेरी, एकमेकांना टोमणे मारणे. सर्वांनी नीट ऐका.
तळ्यात, हॅलो, तळ्यात काय झगमगता, तळ्यात काय झगमगता, झगमगता तांबडा.
जगमगता चामन, जोगेश्वरी महिला बाहेर पडती दिसती बामन, जोगेश्वरी महिला बाहेर पडती दिसती बामन. तळ्यात काय जगमगता, तळ्यात काय जगमगता, जगमगता मंदिर, जगमगता मंदिर, बोर्डेकारा बाहेर पडती दिसती उंदीर, बोर्डेकारा बाहेर पडती दिसती उंदीर. तळ्यात काय जगमगता, जगमगता आवळे, तळ्यात काय सरसरती सरसरती आवळे, बोर्डेकारा बाहेर पडती दिसती कावळे, बोर्डेकारा बाहेर पडती दिसती कावळे. तळ्यात काय झगमगता, तळ्यात काय झगमगता. आणि काय म्हटल्या की 420 कुडाचा बुवा, बरोबर ना? नाद कोणी कोणाचा करायचा? आजगावकर सर तुम्हीच सांगा जरा. नाद खुळा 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 नाद खुळा, सोड सोड अनिता नाद खुळा, सोड सोड अनिता नाद खुळा. फुगडीचा हा भैरव जोगेश्वरीचा, फुगडीचा हा अनिताचा, फुगडीचा हा अनिताचा नाद खुळा, सोड सोड अनिता नाद खुळा, सोड सोड अनिता नाद खुळा, नाद खुळा नाद खुळा नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. चला पाहूया. एकदा अनिताक बोलवलेलं आहे हो कुराणात, म्हणालेला खरेदी करू गेलेला, तर मग अनिताक बोलवलेलं आहे. काय काय अनिता पराक्रम करता सांगताय तुमका. माका 420 म्हणता काय?
हॅलो हॅलो, आमचा अनिता तिकडे जरा बुचकाळ्यात पडला.
अरे बापरे.
यांच्यात पण अनिता असा, हा बोर्ड्यात पण अनिता असा.
दोन गायिका आहेत, एक विशाखा आणि एक अनिता, बरोबर? अगं बोर्डव्याचा अनिता, अगं बोर्डव्याचा अनिता, अगं बोर्डव्याचा अनिता, अगं बोर्डव्याचा अनिता, सारायचा कसा असा गो असा असा गो असा असा गो असा. अहो बोर्डव्याचा अनिता, अहो बोर्डव्याचा अनिता, अहो बोर्डव्याचा अनिता, अहो बोर्डव्याचा अनिता, नाचता कसा असा ओ असा असा ओ असा असा ओ असा. अहो बोर्डव्याचा अनिता, अहो बोर्डव्याचा अनिता, अहो बोर्डव्याचा अनिता, अहो बोर्डव्याचा अनिता, चैता कसा असा ओ असा, बुरु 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 बुरु. लवंगी लवसाई मालवणी बोल, लवंगी लवसाई मालवणी बोल, केळीचा बोंड पिशंगाचा तोंड लवे लवंगे लवसाये मालवणी बोल, लवंगे लवसाये मालवणी बोल. केळीचा पान लवे आणि त्याची मान लवे, लवंगे लवसाई मालवणी बोल, लवंगे लवसाये मालवणी बोल.
खूप खूप धन्यवाद. जुगलबंदीतील ही फेरी खूप फार महत्वाची असते, टोमणे फेरी. यानंतर गवळदेव संघ. आपल्याला या सगळ्या टोमण्यांना प्रत्युत्तर द्यायचे आहे.
तळ्यात काय चकमकता, तळ्यात काय चकमकता, तळ्यात बाई साबण गा बडवे दिसत बामण, तळ्यात बाई साबण गा बडवे दिसत बामण. तळ्यात काय चकमकता, तळ्यात काय चकमकता, तळ्यात बाई मंदिर गा कुडाळकर दिसत उंदीर, तळ्यात बाई मंदिर गा कुडाळकर दिसत उंदीर. तळ्यात काय चकमकता, तळ्यात काय चकमकता, तळ्यात बाई किडे कुडाळकर दिसत वेडे, तळ्यात बाई किडे कुडाळकर दिसत वेडे. बटाट्याची भाजी आमली कशी, आमली कशी, नीता आमची दमली कशी, दमली कशी. पाटला रान फुडला रान आवळणी आवळणी, नीताच्या पोरी गवळणी गवळणी. कित्याक बसला दूरसा दूरसा, नेसला गेला पुरसा पुरसा. कित्याक बसला टेकून टेकून, नेसला गेलो टेकून टेकून. पाच बसल्या हरणी ग हरणी ग, नीता गेला घारीन ग घारीन ग. कुडाळच्या पोरी अशा कशा अशा कशा, फुगडीत कुदतात म्हशी कशा म्हशी कशा.
हॅलो, धन्यवाद. ही होती टोमणे फेरी. यानंतर उखाणे फेरी सुरू करायची आहे. दोन्ही बाजूने उभे राहा. बराच वेळ झालेला आहे, आपण शेवटाकडे वळतोय. काही क्षणाचीच हे आहे. आपण सर्वांनी इथे उपस्थित राहून साथ केलेला आहात. उखाणे फेरी होईल, त्यानंतर झिमडा होणार आहे. हा, उद्या सुट्टी आहे, शाळेला सुट्टी आहे उद्या, दसऱ्याची सुट्टी आहे. पण उद्या 2 तारीख असल्यामुळे सकाळी मुलांना जावं लागणार. 2 ऑक्टोबर आहे, गांधी जयंती आहे. नाही पाहिजे.